नमस्कार मित्रांनो, आपल्या आर मेडिकल मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत paracetamol टॅबलेटबद्दल पूर्ण माहिती. त्यामध्ये त्याचे युजेस, त्याचे साईड इफेक्ट, त्याचा डोस ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर paracetamol या टॅबलेटचा वापर आपण जास्त प्रमाणात करतो. तर हे आपल्याला आपल्या ज्या घरी आहे ती ही टॅबलेट असायलाच पाहिजे. तर ही आपल्या फर्स्ट किट बॉक्स आहे, त्याच्यामध्ये ही टॅबलेट कॉमन आहे. तर हिचा वापर काय आहे, हिची युजेस काय आहे, तिचा डोस कसा आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर paracetamol tablet म्हणून paracetamol कंटेन हे एक अँटीपायरेटिक असं एक कंटेन आहे, ज्याचा वापर आपण जे आपल्या वाढलेलं जे बॉडीचं टेम्परेचर आहे ते कमी करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. त्याचा वापर नेम म्हणजे वाढलेलं टेम्परेचर म्हणजे नेमकं कसं, तर जे आपल्याला ताप येते, ताप आल्यावर नंतर आपल्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं असतं, ते कमी करण्याचं काम paracetamol tablet करते. त्यानंतर याचा वापर आपण पेनकिलरमध्ये सुद्धा करतो. म्हणजे जे आपले डोकेदुखी, पाठदुखी, म्हणजे जे आपले जे अंगदुखी आहे त्याच्यामध्ये पण आपण या टॅबलेटचा वापर करू शकतो. आणि असे जे अंगदुखी त्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टर ही टॅबलेट प्रिस्क्राईब करतात. त्यानंतर तापीमध्ये कॉमनली याचा यूज केला जातो. तर हे आपल्याला पाचशे एम जी किंवा सहाशे पन्नास एम जीमध्ये आपल्याला हे कुठल्याही मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार असे हे एक paracetamol कंटेन आहे. तर याच्या ब्रँड नेम काय काय आहेत ह्या टॅबलेटचे, म्हणजे paracetamol ज्या ज्या टॅबलेटमध्ये आहेत त्या टॅबलेटचे ब्रँड नेम काय आहेत, तर याच्यामध्ये आपल्याला कॅल्पॉल नावाने सुद्धा एक ब्रँड नेम आहे. त्यानंतर डोलो नावाने सुद्धा याचं एक ब्रँड नेम आहे, जे आपल्याला कुठल्याही स्टो मेडिकल स्टोअरवर सहज अवेलेबल होणार असे एक हे एक कंटेन आहे. तर पॅरासिटामॉलचा डोस कसा घ्यायचा, तर याचा डोस आपण तीन टाईमसुद्धा घेऊ शकतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवणानंतर आपण या टॅबलेटचा वापर करू शकतो. तर याचा जो रिझल्ट आहे तो खूप छान प्रकारे आहे. तर याचे जास्त नॉर्मली काही जास्त साईड इफेक्ट नाहीत, पण आपण याचा रोज रेग्युलर असा वापर करू शकत नाहीत, कारण त्याने आपलं लिव्हर डॅमेज होऊ शकतात. तर याच्यामध्ये आपण प्रेग्नंट वुमनमध्ये ज्या प्रेग्नंट महिला आहेत, ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्यासाठी हे सेफ असा एक ड्रग आहे. तर याचा वापर आपण गर्भ अवस्थेमध्ये जे महिलांचे जे टेम्परेचर आहे म्हणजे ताप वगैरे आल्यावर आपण याचा वापर करू शकतो. तर हे सेफ्टी असं मानलं जातं. तर त्या अगोदर आपल्याला डॉक्टरचा सल्ला नक्कीच घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे याची माहिती होती. तर माहिती कशी वाटली आपल्याला कळवा. तर याची जी प्राईज आहे तर ही एक रुपयाला आपल्याला एक टॅबलेट, एक रुपयाला किंवा दोन रुपयाला किंवा दीड रुपयाला कुठल्याही मेडिकल स्टोअरवर एक टॅबलेट आपल्याला अवेलेबल आहे. तर याचा रिझल्ट आप खूप छान आहे. तर ही एक रेग्युलर चालणारी अशी एक टॅबलेट आहे. तर आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.